माऊली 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 माऊली. काय दर्शन झालं. ज्ञानोबा माऊली तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम, तुकाराम तुकाराम, ज्ञानोबा माऊली तुकाराम.
माऊली तुकाराम, माऊली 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 तुकाराम, ज्ञानोबा माऊली, माऊली तुकाराम. असं.
किती किती वर्षापासून तुम्ही ही सेवा करताय आणि कसं वाटतंय, काय अनुभव आला?
हे आमचं हे आमचा ग्रुप दोन हजार तीन पासून काम करतोय. विश्व सामाजिक सेवा संस्थान आळंदी देवाचे अं, स्वयंसेवक स्वतःहून अं, स्वतःची भाकरी बांधून राष्ट्रसंतजी तुकडो बाबा यांच्या अं, प्रेरणादायक अंतर्गत आम्ही काम करतो. जवळपास आमचे चारशे ते साडेचारशे अं, मंडळी काम करतात.
काय मावशी, काय सांगताल, तुम्ही आळंदीत सेवा करताय, काय अनुभव आणि किती वर्षापासून सेवा करताय?
मा- मी पा पाच सात वर्ष झाले तिथे.
मोठे आवाज मोठा घ्या, बरोबर बोलताय.
जरा मोठ्यानं बोल, मोठ्यानं बोल. पाच सहा वर्षापासून काम करतो.
पाच सहा वर्षापासून येते मी सेवेला.
बरं, आता दिंडी ज्यावेळेस पंढरपूरला निघते त्यावेळेस तुम्हाला सुट्टी मिळते का? कसं काम राहतं?
नाही नाही नाही
नाही नाही, सुट्टी नाही. एकदा सेवेला आलं का महिनाभर सेवा द्यायची.
कसं वाटतं इथं सेवा करताना, काय अनुभव आहे?
चा- काहीच वाटत ना, चांगलं वाटतंय, आनंद.
आनंद वाटतो, आनंद आनंद.
घराबाळाची काय द्या.
साधारणतः वारीच्या वेळेस किती दिवस तुम्हाला सुट्टी मिळते किंवा किती दिवस सेवा करावी लागते?
दर चार पाच ते दिवस करते मी.
चार ते पाच दिवस लागते.
बर.
पंढरपूरला खूप दिवस लागतात.
पंढरपूरला जास्त दिवस असते.
आता इथं अं, वारीमध्ये माणसं येत आहेत, तिथं काही जण घाण करतायत, कोण चपला धुतायत पत्रामध्ये, कोण अं, कचरा करतंय.
हा.
ह्यांच्याकडे बघून तुम्हाला नेमकं काय वाटतं मनामध्ये?
नाही नाही, आम्हाला
आम्हाला काही वाटणार, आम्हाला हे जे स्वच्छतेचं ते भगवंतानं काम दिले, आम्ही स्वच्छ करता, कुणालाच काही म्हणत नाही.
तुम्हाला असं नाही वाटत की या माणसांनी पण कुठेतरी स्वच्छता ठेवावी म्हणून?
ते आम्ही जेवढी घाण जेवढं हे केलं, समजा तुमचे जेवढं घाण काढायचा प्रयत्न केला, तुमच्या मनाला ज्यावेळेस समजा वाटलं की अरे गडे हे कुठंतरी चांगलं काम करतात, आपण बी कुठंतरी चांगलं वागायला पाहिजे, म्हणून त्याच्या आमच्या आमच्या संस्थेचा मार्फत की असं वाटतं की बाबा चांगलं काही काम करत आहोत आम्ही.
आ- आ- घाण काढायचा प्रयत्न करतो आम्ही. हा, आदर्श घ्या कोणी. हा, आदर्श घ्या आमच्याकडून असं वाटतंय आम्हाला.
येऊन जात आहेत काही जण, चपला इथं नदी पात्रात येऊन धुतायत, अं, कचरा टाकतायत कुठं, कोण काही जण स्वच्छ करतायत तर काही जण घाण करतायत, त्याबद्दल काय वाटेल तुम्हाला?
स्वच्छता वारी पार पाडावं.
काही नाही, सगळ्यांनी स्वच्छता घ्यायला पाहिजे बघून सगळ्यांचंच.